तुम्ही अ, ज्यावेळेस दादांचा प्रचार केला, ताईंचा प्रचार केला, अ, साहेबांसोबत तुम्ही एक कुटुंबातले सदस्य म्हणून प्रचार करत होतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्या पक्षाचं अधिकृत चिन्ह घड्याळ, म्हणजे आता ते केंद्रीय निवडणूक आयोगानं दादांना दिलं. ही सगळी लढाई अ, सुप्रीम कोर्टापर्यंत गेली, परत अ, केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये गेली. केंद्रीय निवडणूक आयोगानं जो दिलेला निर्णय आहे तो योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का? किंवा अ, दादांकडून ज्या पद्धतीनं अ, पक्ष अ, दादांनी घेतला किंवा दादांवरती टीका होती की पक्ष चोरला, पक्षाचं जे चिन्ह आहे ते सुद्धा चोरलं, सगळे आमदार घेऊन गेले. मात्र आता साहेबांना नवीन पक्ष मिळालेला आहे, पक्षाचं नवीन चिन्ह मिळालेलं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
ऑलरेडी पोचलेला आहे तो, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. आणि खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस स्वच्छ झालेले, इतकं बरं वाटतंय की कुणावरही कसले आरोप नाही आहेत. जे काय आरोपामुळे राष्ट्रवादी काँग्रेस दमून गेलो होते त्याची उत्तरं देता देता ते सगळे लोक जाऊन तिकडं त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यामुळे जे काय आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत ते सगळे स्वच्छ चारित्र्याची लोक आहेत असं मी म्हणेन.